मालक माल एक नंबर एक गोरा.
होय, चांगला आहे माल.
चांगला आहे.
लय दिवस घरात ठेवलो, काय त्याला भावच नाही. जरा नड होती म्हणून आणलोय आता. वजन येईल का चांगलं?
हा, वजन चांगलं येते. बापा आठभरती 10 किलो यांचं माल.
नाही हो, तुमचं म्हणणं घेतला, बाकी कोण घेत नव्हतं.
होय, काय एवढी पट्टी लागली नाही राव, लय भाव वाटला होता लागला.
एवढाच येत असते.
बरं, द्या, काय होईल ते होईल आता.
दी त्यांची पट्टी. ती पट्टी तुमची आहे.
होय, राम राम.
या परत.
होय होय. ओ मालक, काय आहे का खायला हो?
काय पाहिजे आपल्याला खायला?
काय स्वस्त आहे ते सांगा की.
अहो सच काय आहे, सगळं 20 रुपये आहे. महागाई मरणाची वाल्या, काय काय करता इथं? हा भजी, सुचला, खारा पेढा, जामून, वडा, पुन्हा शिरा आहे.
भजी?
भजी बी 20 रुपये. तो सर काहीच नाही म्हणलं तर.
द्या मग एक प्लेट.
देतो, बसा.
हॅलो.
लागलं का हो आपल्या सोयाबीनला भाव?
घालविलं बघ आता कसं तर जाऊ म्हणून.
होय, ऐका की मग.
हा हा.
आपल्या बबड्याचा आज वाढदिवस आहे व.
हा.
येताना कपडे आणि लेकराला केक घेऊन या. आपल्या लेकराची हौस आपण करायची नाही तर कोण करायची?
बर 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 बर, आणतो.
आम्ही वाट बघतो बघा, लवकर या बर का.
बर बर.
ए भजी दे तिथे एक प्लेट.
दादा, तुम्ही फसवणार वाटलं होतं बरं का मला, पण देवा तू सुद्धा फसवलाच रे.
हा, बोला की साहेब.
हॅलो.
हा, बोला की साहेब.
किती वेळा फोन करणार हो तुम्हाला? सकाळपासून किती कॉल झाले तुमचे? कधी येणार आहात तुम्ही बँकेत?
साहेब, याच लागलो होतो तिकडं.
कधी येताय? का जप्ती झाली? या हो घरी आधी.
नाही नाही साहेब, आलो मी तिकडं, बँकेत येतो.
या या, ते हप्ते वगैरे भरा टाइम टू टाइम. तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगावं लागतं का आम्ही कॉल करून?
अहो, नाही हो साहेब, आत्ताच आडतीवरून आलोय, येतो.
ते काही करा, आम्हाला वेळ नाहीये तुम्हाला प्रत्येक वेळेस कॉल करून बोलवायला बँकेत.
नाही नाही, आलो आलो साहेब, हा आलो, येतो.
हा, नक्की हा.
येतो. हो, येतो साहेब, येतो.
ओके, ठीक आहे.
कर्जमाफी कर्जमाफी म्हणून किती शेतकऱ्यांना आश्वासनं दिली, पण एकही आश्वासन पूर्ण नाही झालं. कुठल्या सरकार पुढे हात पसरायचं? हो मालक, किती झालं तुमचं?
हा, 20 रुपये झाले.